नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेमध्ये आपण पाहतोय अद्वैत कलाच्या डेस्कजवळ सारखं सारखं येत असतो आणि तिच्या मागे पुढे तो करत असतो. ती जे काही डिझाईन बनवत आहे त्याकडे तो लक्ष देत असतो आणि कला बिचारी तिच्या तिच्या डेस्कवरती बसून डिझाईन बनवत असते. इकडे श्रीनाथ ज्वेलर्सचा जो काही होणार आहे गौरव परांजपे याने राहुलला फोन केलेला असतो, कारण कालच्या भागामध्ये आपण पाहिलंच की या दोघांमध्ये डीलबद्दल चर्चा झालेली असते आणि आज फायनल निर्णय घेण्यासाठी मिस्टर गौरवने राहुलला फोन केलेला असतो. राहुल अद्वैतच्या सर्व डिझाईन चोरून याला देऊन स्वतःचं अस्तित्व निर्माण करू पाहत असतो आणि त्याबद्दल तो गौरवला म्हणतो की हॅलो. गौरव तिकडून म्हणतो अरे तुला अरे तुरं बोललं तर चालेल ना, आता आपण काही जस्ट फ्रेंडच आहोत आणि मी कालच्या डीलबद्दल विचार केला, त्यामुळे मला असं वाटतं की तुझ्यासोबत डील करण्यामध्ये दोघांचाही फायदा आहे. तू घरामधून तू तुझं नाव लौकिक करशील आणि बाहेरून राहून मी माझ्या कंपनीचं नाव मोठं करेल, तर आपल्या दोघांमध्ये झालेली ही डील एकदम फिक्स करायची. हे ऐकून राहुल म्हणतो अरे वा वा मस्तच, याच्यासाठी मी अट्टहास केला होता, अगदी आपल्या दोघांमधील ही डील फिक्स झाणार फिक्स होणार आहे. गौरव म्हणत असतो की बाहेर मी माझ्या कंपनीसाठी दिलेले डिझाईन वर्कआउट करेल आणि घरामध्ये तू तुझं नाव कसं होईल या गोष्टीकडे लक्ष दे, असं तो राहुलला म्हणत असतो. आणि अद्वैत आणि कला या दोघांनाही नेस्तनाबूत करायचं राहुलचं प्लॅनिंग असतं. सर्व काही क्रेडिट घेऊन तो स्वतः मोठा होणार असतो आणि म्हणतो की लवकरच प्लॅनिंग सुरू करायला हवं आहे. इतकं तो बोलत असतो आणि इतक्यात सरोज तिथे आलेली असते. सरोज देखील सरोजला अंदाज आलेला असतो की हा काहीतरी कुटाणा करत आहे, काहीतरी याच्या मनामध्ये चाललेलं आहे. तिने ऐकलेलं असतं की ठीक आहे मग या पुढचं प्लॅनिंगला आता लवकरच सुरुवात करायला लागेल, असं राहुल गौरवला म्हणालेला असतो आणि असं म्हणून तो तिथून निघून गेलेला असतो. सरोजला प्रश्न पडतो की राहुलचं नक्की सुरू काय आहे, कोणत्या प्लॅनिंगमध्ये हा अडकणार आहे आणि कशाबद्दल हा बोलत आहे. सरोजला असं वाटतं की हा मुलगा तरुण आहे, याच्यावरती लक्ष ठेवायला हवं आहे, असं तिच असे विचार तिच्या मनामध्ये येतात. एक्झॅक्टली तिने ऐकलेलं नसतं राहुल काय काय म्हणाला आहे कम्प्लिटली. ती लगेच एक आई या नात्याने तिच्या मुलाला अलर्ट करते, अद्वैतला फोन लावते आणि अद्वैतला या गोष्टीबद्दल माहिती देण्यासाठी तिने फोन लावलेला असतो आणि अद्वैतला म्हणते की अद्वैत, मी आत्ता राहुलला पाहिलं कोणतं तरी प्लॅनिंग करताना, प्लीज त्याच्यावरती लक्ष ठेव, त्याचे इरादे मला काही चांगले वाटत नाही आहेत. अद्वैतचं मात्र आईच्या आईच्या बोलण्याकडे लक्ष नसतं, तो फक्त हो हो म्हणत असतो, कारण त्याचं पूर्णपणे लक्ष कला जी डिझाईन बनवते त्याकडे असतं. सरोज म्हणत असते की मी आत्ताच पाहिलं राहुलला, राहुल कोणत्या तरी प्लॅनिंगबद्दल बोलत होता आणि नक्की कोणत्या तरी मुलीमध्ये तो अडकणार किंवा अजून कोणत्या तरी प्रॉब्लेममध्ये अडकण्याऐवजी त्याचे हे सर्व इरादे मला ठीक वाटत नाही आहेत. प्लीज प्लीज अद्वैत त्याच्यावरती जरा बारीक नजर ठेव, तो कुठे जातो काय करतो याकडे तुला आता इथून पुढे लक्ष ठेवायला हवं आहे, कारण मी तुला अलर्ट करते आहे बघ, कारण पुढे जाऊन प्रॉब्लेम होण्याऐवजी आत्ता जर का लक्ष दिलं तर ठीक राहील.
अद्वैत फक्त हो हो म्हणत असतो. हे सरोजला समजतं. सरोज म्हणतो, अरे रॅकेटने ती भाजीपाला आणलेला आहे, भेंडीची भाजी आणलेली आहे, भोपळा आणलेला आहे. अद्वैत फक्त हो करतो. सरोज त्याला चेक करत असते, ॲक्च्युली हा माझं मी बोलते ते ऐकतोय की नाही. अद्वैतचं लक्षच नसतं फोनकडे बोलण्यामध्ये. तो म्हणत असतो हो हो नक्की असं तो म्हणत असतो. सरोज म्हणते की अरे त्यामध्ये गूळ देखील घालते हा, मिरची गूळ देखील घालते त्या भाजीमध्ये, असं ती किचनमधल्या सर्व भाज्यांची नावं घेते आणि रॅकेटने आणले आहेत असं म्हणते. तिला समजतं की अद्वैत लक्ष नाही आहे. ती म्हणते अरे तुझं लक्ष कुठे आहे? अद्वैत म्हणतो अगं आई मी तुझ्याकडेच लक्ष देतोय असं तो अलर्ट होऊन म्हणतो, परंतु त्याचं लक्ष नसतं. त्यानंतर सरोजला वाटतं की याचं लक्ष कुठे आहे. सरोज डायरेक्टली फोन ठेवून देते. अद्वैत त्याचा विचार करण्यामध्ये मग्न असतो की खरेचं आता खरेला केबिनमध्ये कसं न्यायचं. खरे तिथून निघून गेलेले असते आणि तिच्या डेस्कवरती त्याने सगळीकडे पसारा करून ठेवलेला असतो. खरे जेव्हा येते तेव्हा तो म्हणतो अरे बापरे इतका पसारा, इतका पसारा कोणी केला आहे? खरे एक काम कर, तुला शांतता हवी असेल तर माझ्या केबिनमध्ये चल, मी हे आवरून घेतो. तो तिला केबिनमध्ये नेण्यासाठी हा प्रयत्न केलेला असतो आणि तिच्या फाईल अस्ताव्यस्त पडलेल्या यानेच केलेल्या असतात की जेणेकरून त्याचं हे इंटेन्शन असतं या फाईल अस्ताव्यस्त पडलेलं पाहून ॲटलिस्ट केबिनमध्ये तरी येऊन माझ्यासमोर बसून डिझायनिंग करेल. अद्वैतचं हे पाहून तिला खूप इरिटेट होतं आणि तिची चिडचिड सुरू होते. अद्वैत म्हणतो अगं मी तुझ्यासाठी सांगतोय, मी आवरून घेतो, चल कॅबिनमध्ये जाऊन कर तू डिझाईन. कला म्हणत असते मी तुझ्या कॅबिनमध्ये येणार नाही आणि तुला शेवटचं सांगते, आता जर का तू माझ्या मागे सारखं कटकट केली ना केबिनमध्ये चल केबिनमध्ये चल, मी वर्क फ्रॉम होम करेल, घरी जाऊन मी माझं डिझायनिंग पूर्ण करेल, इथे येते ते नशीब असं समज. अशा परकट शब्दामध्ये तिने उत्तर दिलेलं असतं. बिचारा अद्वैत मात्र कलाने केबिनमध्ये जाऊन डिझायनिंग काढण्यासाठी केलेले सर्व प्रयत्न अगदी व्यर्थ केलेले असतात आणि तो म्हणतो किती निगरगट्ट आहे.